तर मंडळी, ही जबरदस्त पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बीट वाटून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी बीट घेतलेला आहे, म्हणजेच की एक मोठ्या आकाराचा बीट घेतलेला आहे. त्याला पन्नास टक्के मी शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच की पाण्यामध्ये ह्याला मी शिजवून घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या बीटला कच्चंसुद्धा वापरू शकता, पण बीटचा वास इतका उग्र असतो म्हणून सहसा प्रत्येकजण बीट खाण्यासाठी टाळतात. मी तुम्हाला मस्त पर्याय दाखवत आहे बीट कसं खायचं आणि त्याच्यापासून नाश्ता कसा बनवायचा. आता जितक्या प्रमाणात आपण बीट घेतलं होतं तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता बीटला चांगल्या प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं, जेणेकरून ह्याचं ज्यूस व्हायला पाहिजे. तर मंडळी, या बीटचं मी ज्यूस बनवून घेतलेला आहे आणि तुमचं बीट वाटत जात नसेल, म्हणजे बीट वाटताना प्रॉब्लेम येत असेल, बारीक वाटलं जात नसेल तर पाणी मिक्स करू नका अगोदर. अगोदर बीटला एक ते दोन वेळा फिरवून घ्या मिक्सरमधून, म्हणजे बारीक करून घ्या. मगच त्याच्यामध्ये एक वाटी पाणी वापरा किंवा तुम्ही जास्त पाणी वापरलं तरी चालेल. बीट बरोबर तुम्ही गाजरसुद्धा वापरलं तरी चालेल. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या ज्यूसला आपण बाजूला ठेवू. तर इथे ह्या रेसिपीसाठी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मोठ्याशा भांड्यामध्ये एक मोठी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे, म्हणजेच की एक कपाचं माप आहे किंवा तुम्ही अंदाजे माप घेतलं तरी चालेल. त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे आणि ह्याच वाटीने मी पाव वाटी बेसन घेत आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर बेसनचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता, म्हणजेच की ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार त्याच वाटीने तुम्ही अर्धी वाटी बेसन घेतलं तरी चालेल, म्हणजेच की एक कपसाठी अर्धा कप बेसन घेतलं तरी चालेल. बेसननं बाइंडिंग चांगली येते, शिवाय चवीलाही चांगला बनतो हा नाश्ता. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला एक ते दोन वेळा चांगल्या प्रकारे फिरवून त्याला बारीक करून घ्या. आता हे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी आणि पोट बाधू नये म्हणून पाव चमचा हिंग वापरायची आहे. किंवा तुम्ही हे दोन्ही जिन्नस अगोदर वापरलं तरी चालेल, म्हणजे रवा आणि बेसन मिक्स करताना वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण बीटचं ज्यूस बनवून ठेवलं होतं ना ते वापरायचं आहे. थोडं थोडं वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त घट्ट हे बॅटर बनवायचं नाही ना जास्त पातळ बनवायचं आहे. मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवायचं आहे, म्हणून अंदाजात चुकू नये म्हणून थोडं थोडं हे बीटचं ज्यूस वापरत जायचं आहे. किंवा तुम्ही बीटबरोबर दही वापरलं तरी चालेल, पण ह्या नाश्त्यासाठी मी दही नाही वापरणार आहे. त्यासाठी आपल्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध आहे. अगोदर आपण हा मीडियम थिकमध्ये बॅटर बनवून घेऊ.
तर मंडळी, हे बॅटर तयार करताना मला ज्या वाटीने मी रवा घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी पाणी लागलेलं आहे आणि तुम्हाला जास्त पाणीसुद्धा लागू शकतं, कमी पाणीसुद्धा लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. आणि असा मीडियम थिकमध्ये तुम्हाला बॅटर पाहिजे. आणखीन ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी लागेल, पण आता इथे आपण पाणी नाही वापरायचं आहे, त्यासाठी इथे आपण तेल वापरायचं आहे. एकतर ह्याच्यामध्ये पातळपणा येईल आणि नाश्ता एकदम मधून नरम होण्यासाठी इथे एक चमचा तेल वापरू आणि दही जागी आपल्याला एक ते दोन लिंबाचा रस वापरायचा आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या बॅटरला जवळपास दोन ते तीन मिनिटं एकाच बाजूने फेटून घ्यायचा आहे. बीट आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यात अनेक जीवनसत्वे असतात जी शरीराला अनेक आजारापासून वाचवतात. बीटमध्ये सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस असे अनेक पोषक घटक असतात. बीटचा वापर तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा डाएटमध्ये आठवड्यातून दोन वेळा तर नक्की करा. याचा वापर केल्याने शरीराला खूप फायदा होतो, शिवाय रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. लहान मुलांची स्मरणशक्तीसुद्धा वाढेल किंवा पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारचे आजार होतात, व्हायरल फिवर, सर्दी खोकला अशा आजारापासून मुलांचं संरक्षण होणार, म्हणजेच की मुलांची रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढणार. आणि बीट सर्वांना खायला आवडतच नाहीत, कारण की ह्याचा उग्रवास जास्त येतो, म्हणून थोडंसं शिजवून घ्या आणि अशा नाश्त्यामध्ये बीट वापरत जावा, म्हणजे मुलांना कळणारसुद्धा नाही की ह्याच्यामध्ये बीट वापरलेला आहे आणि चवीलाही भन्नाट बनतो. एकदा माझी रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळपास मी दोन मिनटं एका बाजूने फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये मस्त हवा भरली गेली आहे आणि बॅटर मस्त हलकंफुल झालेलं आहे. बॅटर फेटल्यामुळे नाश्ता स्पंजी होण्यास जास्त मदत होते आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. आता काय करायचं, आपण रवा वापरला आहे त्यामुळे रवा भिजायला पाहिजे, त्यासाठी दहा मिनटं ह्याला झाकून ठेवू, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे सेट होणार. तर चटणीसाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ओलं नारळ घेतलेलं आहे. ओल्या नारळाची बाहेरची साल आपल्याला काढायची आहे. तुम्ही वाटलंच तर सालीसोबतसुद्धा असे लहान लहान तुकडे करून घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतकं हे ओलं खोबरं आहे. आता यासोबतच ह्याची टेस्ट आणखीन वाढण्यासाठी व ह्याची बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे मी दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला फुटाणे बोललं तरी चालेल किंवा रोस्टेड चणा डाळ बोललं तरी चालेल, किंवा तुम्हाला फुटाणे वापरायचे नसतील तर जितके फुटाणे घेतले तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, वाटलंच तर तुम्ही थोडंसं आलंसुद्धा वापरू शकता चव चांगली येण्यासाठी. मी नाही वापरलं आहे, मी फक्त लसूण वापरूनच हे करणार आहे. चवीनुसार मीठ. मंडळी, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. असं लहान तुकडे करून घ्या, म्हणजे वाटलं एकदम बारीक जाणार. थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि वाटताना ह्याला अगोदर एक वेळा दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक किंवा पातळ तुम्हाला जसं खायला आवडतं तशी ही चटणी वाटून घेऊ शकता.
तर मंडळी इथे चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि मी चटणी जास्त पातळ नाही ठेवली ना जास्त घट्ट ठेवलेली आहे, मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घेतली आहे. तुम्ही वाटलंच तर थोडीशी पातळ करू शकता. आता ह्या चटणीमध्ये तुम्हाला आंबूसपणा पाहिजे असेल तर दोन चमचे दही वापरू शकता मिक्सरला वाटून घेताना, किंवा थोडीशी चिंच वापरू शकता, ते तुमच्यावर डिपेंड करतं तुम्हाला चटणी कशी खायला आवडते. तडक्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे, एक बिडगी मिरची असा लहान तोडून टाकायचा आहे किंवा कोणतीही लाल सुकी मिरची तुम्ही वापरू शकता. थोडेसे कढीपत्ता टाक-, टाकायचे आहेत. आता याला असं स्टर करायचं आहे म्हणजे तडका चांगला परतला जाईल. आता ह्या चटणीवर असा ह्या तडक्याला पसरवून घ्यायचा आहे. चला तर मंडळी चटणी पूर्णपणे तयार आहे. तर मंडळी जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे की हा नाश्ता परफेक्ट सेट झालेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे. ह्याच्यामध्ये एकाच चमचा पाणी आपल्याला लागेल, पण आत्ता पाणी टाकायचं नाही, थोड्या वेळाने पाणी टाकायचं आहे. त्या अगोदर आपल्याला इथे हा नाश्ता चविष्ट होण्यासाठी म्हणजे थोडासा चवदार होण्यासाठी इथे मी दोन मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. या ठेच्यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक लहान तुकडं आलं वापरलेलं आहे. तुम्ही स्पेशल लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचा वापर थोडासा कमी करा, पण आलं लसणाची पेस्ट वापरा. आलं लसणाच्या पेस्टने ह्या नाश्त्याला मस्त चव येते, शिवाय मुलांना कळणार सुद्धा नाही ह्याच्यामध्ये बीट वापरलेलं आहे, म्हणून आलं लसणाचं पेस्ट वापरणं जास्त गरजेचं आहे. तर मंडळी मिरचीचा ठेचा चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. तर आता हा नाश्ता मस्त जाळीदार आणि टम्म फुगण्यासाठी इथे आपल्याला इनो वापरायचा आहे एक लहान चमचा, आणि थोडंसं आत्ता पाणी वापरायचं आहे, म्हणजे एक चमचा आपल्याला पाणी वापरायचं आहे. एकतर बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य होणार आणि इनोसुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता, किंवा इनो आणि सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही असं बॅटर रात्री बनवून ठेवा, म्हणजे सकाळी झटपट तुम्ही हा नाश्ता मुलांना डब्याला किंवा सर्वांसाठी झटपट बनवू शकता. तर मंडळी पाहू शकता आता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. अशाच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला हे बॅटर बनवायचं आहे. तर मंडळी हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे अशा लहान लहान वाट्या घेतलेल्या आहे आणि मधून ह्यांना तेल लावलेलं आहे नाश्ता सहज डिमोल्ड होण्यासाठी. तुमच्याकडे अशा वाट्या नसतील तर एखाद्या मोठ्या वाटीमध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता, किंवा इडली स्टीमर किंवा ह्याचे आप्पे सुद्धा तुम्ही बनवू शकता. अशा सर्व वाट्या भरून झालं की ह्याला असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे. चला तर मंडळी पुढच्या प्रक्रियेसाठी किचनकडे वळूया. तर मंडळी इथे मी नाश्ता वाफवण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर असं स्टँड ठेवायचं आहे. आता ह्या स्टँडवर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण लावून गॅस फास्ट करून जवळपास सात ते आठ मिनिटापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्याला वाफवून घेऊ.
तर जवळपास इथे सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता मंडळी काय जबरदस्त फुगलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला तुम्ही पाहू शकता एकदम ढोकळ्याप्रमाणे वरतून भेगा पडलेल्या आहेत आणि जाळी सुद्धा पडलेली आहे. आता याला चेक करायची काहीच गरज नाही. अगोदर ही चाळणी आपण काढून घेऊ आणि मी अशाच पद्धतीने वाट्या भरून ठेवलेल्या आहेत, त्या वाट्या सुद्धा ह्या चाळणीमध्ये ठेवू आणि ह्याला अगोदर थंड करून घेऊ. वाट्या चांगल्या प्रकारे थंड झाल्या आहेत आणि थंड झाल्यावरच हा नाश्ता सहज डिमोल्ड होतो. चमच्याच्या मागील बाजूला पाणी लावायचं आहे, तेल लावायची काही गरज नाही. पाहू शकता एकदम झटपट फक्त दोन सेकंदामध्ये हा नाश्ता डिमोल्ड झाला आणि ह्याला जाळी बघा काय सुंदर पडलेली आहे आणि वरतून सुद्धा मस्त हा स्टीम झालेला आहे. भेगा पडल्या असतील तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, उलट चांगले वाफले गेले आहेत आणि पाहू शकता एकदम स्पंजी. तर मंडळी हा नाश्ता मी आणखीनच टेस्टी बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला परत किचनकडे जावं लागेल. त्या अगोदर मी हा सर्व नाश्ता डिमोल्ड करून घेतो. तर हा नाश्ता मी आणखीनच जास्त पौष्टिक करणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी दोन लहान चमचे तेल घेतला आहे. तेल गरम झालेलं आहे तर याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की एक चमचा सफेद तीळ वापरायची आहे आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता. आता या जिन्नसांना फक्त आपल्याला पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे, कारण की तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही व्हेजिटेबल वापरू, म्हणजे की भाज्या वापरायच्या आहेत. तर इथे मी ढोबळी मिरची अशी लांब कापून घेतलेली आहे, एक ढोबळी मिरची आहे. सोबतच एक कांदा असा लांब कापून घ्यायचा आहे, उभा कापून घ्यायचा आहे म्हणजे, आणि एक गाजर असा उभा कापलेला. आता गॅस फास्ट करून ह्या सर्व जिन्नसांना म्हणजेच की ह्या भाज्यांना परतवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यांना जास्त शिजू द्यायचं नाही, म्हणजेच की जास्त परतवून घ्यायचं नाही. ह्यांच्यामध्ये क्रंचीपणा राहायला पाहिजे. जसं आपण चायनीज खातो त्याच्यामध्ये भाज्या किती क्रंची लागतात, तसंच आपल्याला ह्या भाज्या परतवून घ्यायचा आहे. म्हणून गॅस फास्ट करायचा आहे. गॅसला तुम्ही स्लो केला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या जास्त प्रमाणामध्ये शिजल्या जातील. ह्या नाश्त्याला जास्त तुम्हाला चविष्ट बनवायचं असेल तर ह्या भाज्यांना कुरकुरीतपणा येईपर्यंत तुम्हाला ह्याला परतवून घ्यायचं आहे आणि गॅसला एकदम फास्टच ठेवायचं आहे. तर मंडळी जवळपास एक ते दीड मिनिटापर्यंत या भाज्यांना मी परतवून घेतलेला आहे. फक्त याचा कच्चेपणा गेला आहे. आता तुम्हाला ह्याला जास्त फ्लेवरफुल बनवायचं असेल आणि मुलांना आवडत असतील तर ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सॉस ॲड करू शकता. म्हणजे चायनीजला जे सॉस लागतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण ते न वापरता सुद्धा हा नाश्ता एकदम चविष्ट होतो. आता याच्यामध्ये आपण जो बनवलेला नाश्ता आहे तो संपूर्ण ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. तुमचं पॅन जास्त मोठा असेल तर एका बॅचमध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ह्याला दोन बॅचमध्ये सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. जवळपास दोन मिनिटांमध्ये हा नाश्ता मस्तपैकी परतवून झालेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा बाहेरून आलेला आहे. तर मंडळी संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे. चला तर ह्याला सर्विंग प्लेटमध्ये किंवा tiffin बॉक्समध्ये काढून घेऊ. ना इडली स्टीमर ना आप्पे पॅन, घरी लहान वाट्या असतील किंवा मोठ्या वाट्या असतील तर हा नाश्ता झटपट तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये बनवू शकता. मुलांना किंवा मोठ्यांना काहीतरी हेल्दी खायला द्यायचं असेल तर हा बीट वापरून जबरदस्त हाय प्रोटीन नाश्ता तुम्ही झटक्यामध्ये बनवू शकता. रात्री बॅटर तुम्ही बनवलं तर अतिउत्तम, तुम्हाला इनो वापरायची गरज पडणार नाही. एकदा हा नाश्ता बनवा, तुम्ही इडली ढोकळा खाणं नक्कीच सोडणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. लहानच काय मोठ्यांना देखील हा नाश्ता भरपूर आवडेल आणि इतका स्पंजी झालेला आहे आणि मस्त जाळीदार झालेला आहे. याला मी तोडून दाखवतो, पाहू शकता जबरदस्त हा मऊ लुसलुसीत नाश्ता तयार झालेला आहे, मस्तपैकी वाफला सुद्धा आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.